छत्रपती शिवाजी महाराजांनी सुवर्ण सिंहासन स्थापन केलं. चौऱ्याण्णव हजार वर्षांची परंपरा असलेल्या भारतावर अनेक आक्रमणं झाली, पण ही आक्रमणं परतवून आपला देश ठामपणे उभा आहे. आता उद्ध्वस्त झालेलं सिंहासन टिकवण्यासाठी शिवछत्रपती आणि छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आणि आचार जपण्याची गरज आहे, असं मत संभाजी भिडे गुरुजी यांनी व्यक्त केलं. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार dhananjay mahadik यांच्या निधीतून करवीर तालुक्यातील खुपिरे इथं बांधलेल्या महादेव मंदिर आणि गजलक्ष्मी मंदिराचं कलशारोहण संभाजीराव भिडे गुरुजींच्या हस्ते झालं. यावेळी खासदार dhananjay mahadik, आमदार चंद्रदीप नरके, सरपंच तृप्ती पाटील, शहाजी गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भिडे गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केलं. हिंदुत्वाची ध्येय ज्वाला कधीच विझू नये यासाठी रायगडावर पुढील दोनशे पासष्ट दिवस दररोज दहा हजार शिवप्रेमींची तुकडी अंथरूण पांघरुणाविना जाणार आहे, असं ते म्हणाले. तर खुपिरे गावात मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांचा मास्टर प्लॅन तयार करून सादर करावा. महायुतीचं सरकार विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी दिली. दरम्यान गावातील सर्व मंदिरांना कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिलाय. आता गावातील युवा पिढीची क्रीडांगणाची मागणी पूर्ण करणार असल्याचं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी शहाजी गिरी यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी कुंभी कारखान्याचे संचालक संजय पाटील, पोलीस पाटील सविता गुरव, यशोदा पाटील, संजय सखाराम पाटील, शिवाजी गुरव, आनंदा पाटील, दत्तात्रय पाटील उपस्थित होते.